हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मंचरे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's Audio Book. भाग्य दिले तू मला ह्या कथेचे आत्तापर्यंत आपण 33 भाग ऐकले. आजच्या व्हिडिओमध्ये पुढचा भाग ऐकूयात. चला तर मग सुरुवात करूयात. त्याआधी ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी पटकन करून घ्या. भाग्य दिले तू मला भाग 34. किती उशीर? नंदिनी तिच्या आत्ताच आलेल्या चार मैत्रिणींना पाहून वैतागून म्हणाली. अरे सॉरी, ट्रॅफिक लागलं, चला जाऊयात पटकनात. त्यातली एक मैत्रीण रीना कान पकडून म्हणाली. बरं चला आता, ईशा म्हणाली. तशा ह्या 6 जणी आत निघून गेल्या. त्या गेल्या तसे या गाडीतल्या दोघांनी एकमेकांकडे सूचकपणे पाहिलं. त्याने खिशातून मोबाईल काढून एक मेसेज टाईप केला आणि लगेच सेंड केला. पलीकडून रिप्लाय आला तसे त्याचे ओठ रुंदावले आणि त्यांचा प्लॅन आता स्टार्ट झाला होता. ते आता तिथे बसून फक्त रिझल्टची वाट पाहत होते. यार मस्त पबमध्ये गेलो असतो ना, इथे खूप बोरिंग वाटत आहे, समीक्षा इकडे तिकडे पाहत म्हणाली. हो ना, एकतर एवढे दिवस त्या एक्झाममुळे टेन्शन होतं, आता मस्त चिल केलं असतं. पण ही नंदू म्हणे पार्टी करायची असेल तर हॉटेलमध्ये, नाही तर मी येणार नाही, रीना तोंड वाकडं करत म्हणाली. तसे आता नंदिनीने त्या दोघींकडे बारीक डोळे करून पाहिलं. इथे काय वाईट आहे, मस्त गप्पा मारत डिनर करू. मागे छान गिटारवर म्युझिक चालू आहे, किती शांत वाटत आहे, नंदिनी आजूबाजूला नजर फिरवत म्हणाली. यार नंदू, मला कधी कधी प्रश्न पडतो, तुझ्या नवऱ्याने काय पाहून तुला पसंत केलं? किती अरसिक आहेस यार तू, जुई डोळे फिरवत म्हणाली. आणि नंदिनीने रागात तिच्याकडे पाहिलं. अशी रागात पाहू नको, खरंच बोलते जुई. यार जीजू कसले हँडसम आहेत आणि हॉट पण. आणि त्यांची बॉडी पाहिलीस का तू, कसले फिट आहेत. ॲक्च्युली त्यांची पर्सनॅलिटीच खतरनाक आहे. त्या दिवशी नंदूला सोडवायला कॉलेजमध्ये आले होते, माझी तर नजरच हटत नव्हती. रीना एकदम गालाला हात लावून स्वप्नात हरवली होती. नंदिनी तर अविश्वासाने त्यांच्याकडे पाहत होती. तिच्याच मैत्रिणी तिच्यासमोर तिच्या नवऱ्यावर कॉमेंट करत होत्या. उगाच नंदूचं त्यांच्याशी लग्न झालं म्हणून, नाहीतर तुम्हाला सांगते मी त्यांना पटवलंच असतं. एवढा हँडसम आणि सेक्सी नवरा कुणाला नको यार, जुई म्हणाली. आणि यावेळी मात्र नंदिनीला खूप राग आला. शी, किती निर्लज्ज आहेत ह्या, आपल्याच मैत्रिणीच्या नवऱ्याबद्दल तिच्यासमोर असं बोलत आहेत. सरळ सरळ माझ्या नवऱ्यावर लाईन मारत आहेत. जगात किती सारे नवरे आहेत, मग ह्यांना माझाच नवरा दिसला का?
नंदिनी मनातच चरफडत होती आणि नेहमीप्रमाणे तिच्या मनात काय चाललंय ते तिच्या चेहऱ्यावर दिसत होतं. तिचे ते एक्सप्रेशन पाहून आता त्यांना मात्र हसू कंट्रोल झालं नाही. तशा त्या ईशा आणि जेनी एकमेकींना टाळी देत जोरजोरात हसू लागल्या. आता तुम्हाला काय झालं दात काढायला? आधीच त्या तिघींचं शौर्यबद्दलचं डिस्कशन ऐकून चिडलेली नंदिनी ह्या दोघींचं हसू पाहून अजून चिडली. नंदू, अगं किती चिडतेस, गंमत करत होत्या त्या तुझी, ईशा हसू आवरत म्हणाली. ए ईशा, पण तू बरोबर म्हणाली होतीस हा, ही आपली नंदू जिजूंच्या प्रेमात अखंड बुडाली आहे, जुई हसत म्हणाली. आणि आता नंदिनीने अविश्वासाने ईशाकडे पाहिलं. तशी ईशाने लगेच जीभ चावली. काही म्हण नंदू, तू आहेस खूप लकी हा. जिजू खरंच किती हँडसम आहेत. अगं आमचं सोड, जेव्हा ते तुला कॉलेजला सोडवायला येतात ना, तेव्हा सगळ्या मुली डोळे फाडून त्यांच्याकडे पाहत असतात, समीक्षा म्हणाली. तशी नंदिनी तिच्याही नकळत गालातच लाजली. गालावर हलका ब्लशसुद्धा चढला होता. खरंच ना, कोणत्या देवाला नवस केला होता आम्हाला तरी सांग, म्हणजे आम्हीही त्याच देवाकडे वशिला लावतो. त्यांच्यासारखे नाही, निदान त्यांच्यापासून थोडे कमी हँडसम तरी मिळतील आम्हाला, रीना नंदिनीला चिडवत म्हणाली. तशा सगळ्या होकारार्थी मान हलवत खळखळून हसल्या. आता काय सांगणार होती ती त्यांना? कोणत्याच देवाला नवस न करता देवाने असंच तिच्या नशिबात त्याचं नाव कोरलं होतं. त्याने तिच्या आयुष्यात येऊन भाग्य दिलं होतं तिला. आधी तिच्या भाग्यावर प्रश्न करणारी ती स्वतःला भाग्यवान समजू लागली होती. तिचं भाग्य त्याच्या भाग्याशी जोडताच तिचं आयुष्यच जणू बदलून गेलं होतं. ती तिच्या मैत्रिणींसोबत हसून गप्पा मारत होती आणि इकडे तिची शिकार करण्यासाठी जाळं पसरवलं जात होतं. आता फक्त ती त्या जाळ्यात कशी अडकेल हेच पाहायचं होतं. त्याचवेळी एक ब्लॅक अँड व्हाईट युनिफॉर्म घातलेला नोकर हातात स्टार्टर ड्रिंक घेऊन त्यांच्या टेबलजवळ आला. चेहऱ्यावर थोडी भीती आणि गोंधळलेले भाव होते त्याच्या. कानामागून एक घामाची धार ओघळत खाली आली. त्याने आवंडा गिळत मागे पाहिलं तर काहीच अंतरावर असलेल्या एका मास्क घातलेल्या माणसाने त्याला नजरेनेच काहीतरी इशारा केला. तशी त्याने परत एकदा हिंमत केली आणि एक एक करत सगळ्यांना ती ड्रिंक सर्व करू लागला. सगळ्यात शेवटी नंदिनी राहिली. तिला ड्रिंक सर्व करताना मात्र त्याचा हात थरथर कापू लागला. अशातच त्याच्या हातून तो ग्लास निसटणार तेवढ्यात नंदिनीनेच तो पटकन पकडला. काय झालं भैया, तुम्ही ठीक आहात ना? नंदिनीने त्याला घाबरलेलं पाहून काळजीने विचारलं. तसा तो थोडासा सावरून उभा राहिला.
हो मॅडम, सॉरी, तो वेटर म्हणाला आणि मग निघून गेला. नंदिनीला त्या वेटरचं वागणं थोडंसं विचित्र वाटलं, पण तिने मग इग्नोर केलं. ती परत तिच्या मैत्रिणींशी गप्पा मारू लागली. तिने अजूनही तिचं ड्रिंक पिलं नव्हतं. इकडं तो मास्कवाला व्यक्ती मात्र तिच्या ड्रिंक पिण्याची वाट पाहत होता. जेव्हा तिने ते ड्रिंक तोंडाला लावलं तेव्हाच त्या व्यक्तीचा जीव भांड्यात पडला आणि चेहऱ्यावर एक विजयी हास्य आलं. प्लॅनची पहिली स्टेप सक्सेसफुल झाली होती म्हणून तो खुश झाला होता. आता तो योग्य वेळेची वाट पाहत होता. त्यानंतरच तो त्याचा पुढचा डाव खेळणार होता. या सगळ्या कटकारस्थानापासून बेखबर नंदिनी मात्र एक एक घोट घेत गप्पा मारण्यात व्यस्त होती. तिला तर माहीतही नव्हतं पुढे जाऊन ती कोणत्या संकटात सापडणार होती. शौर्यची गाडी एका 5 स्टार हॉटेलसमोर येऊन थांबली. तसा रॉकी पटकन खाली उतरला आणि त्याने गाडीचा दरवाजा उघडला. दरवाजा उघडताच शौर्य ब्लेझर झटकत खाली उतरला आणि डोळ्यांवर लावलेला गॉगल त्याने हाताने व्यवस्थित केला. बॉस, इकडे. रॉकी त्याला एका दिशेला घेऊन गेला. समोरच टेबलजवळ दोन सुटाबटातील माणसं बसली होती. शौर्यला आलेलं पाहताच ती लगेच उठून उभी राहिली आणि त्यांनी त्याला हसून पण अदबीने ग्रीट केलं. Please sit down, Shaurya हलकं हसून म्हणाला. तशी ती दोन माणसं मान हलवत त्याच्या समोरच्या चेअरवर बसली. शौर्यही त्यांच्या समोरच्या चेअरवर बसला तर रॉकी शौर्यच्या पाठीमागे हातात हात गुंफून अदबीने उभा होता. आज त्याची महत्त्वाची मीटिंग होती, त्यामुळे तो इथे आला होता. मीटिंगला सुरुवात झाली तशी ती दोन माणसं आळीपाळीने शौर्यसोबत बोलू लागली. शौर्यही त्यांचे मुद्दे मन लावून ऐकत होता. बराच वेळ त्यांच्यात चर्चा चालू होती. तेवढ्यात रॉकीजवळ असलेला शौर्यचा मोबाईल वाजला. तसा शौर्यने त्याला तो बाजूला जाऊन उचलण्याचा इशारा केला. कोणत्याही मीटिंगमध्ये असताना शक्यतो शौर्यचा मोबाईल रॉकीकडेच असायचा, त्यामुळे त्यावर आलेले फोन कॉल्सही रॉकीच उचलायचा. आत्ताही तो मोबाईल घेऊन बाजूला गेला. त्याने पाहिलं तर स्क्रीनवर मॉम असं नाव झळकत होतं. त्याने मग थोडासा विचार केला आणि कॉल रिसीव्ह केला. हॅलो शौर्य. कॉल रिसीव्ह करताच तिकडून मॉम म्हणाल्या, हॅलो मॅम, मी रॉकी बोलतोय. बॉस सध्या मीटिंगमध्ये बिझी आहेत. रॉकी अदबीने म्हणाला. किती वेळ लागेल त्याला? मॉम म्हणाल्या, आत्ता जस्ट मीटिंग सुरू झाली आहे. तुमचं काही महत्त्वाचं काम असेल तर मी देतो बॉसजवळ मोबाईल. रॉकी लगेच म्हणाला.
नाही नाही, नको, फक्त त्यांना निरोप द्या. नंदिनी त्यांच्या मैत्रिणीसोबत हॉटेलमध्ये पार्टीसाठी गेल्या आहेत. नंदिनीने कळवले असेल किंवा नसेल माहीत नाही, पण मी सांगितले म्हणून सांगा. मॉम तिकडून माहिती देत म्हणाल्या. ओके मॅम, मी सांगतो बॉसला, रॉकी म्हणाला आणि त्याने कॉल कट केला. मॉमचा कॉल कट करताच रॉकी थोडासा विचारात पडला, कारण नंदिनी पार्टीसाठी गेली आहे याबद्दल शौर्यला काही माहीत असेल याबद्दल त्याला थोडी शंकाच होती. विशेष म्हणजे माणिकनेही त्याला काही कळवलं नव्हतं. तो माणिकला कॉल लावणार तेवढ्यात तिकडून माणिकचाच त्याला कॉल आला. तसं रॉकीने लगेच तो रिसीव्ह केला. हॅलो माणिक, नंदिनी मॅडम पार्टीसाठी बाहेर आल्या आहेत हे तू सांगितलं नाहीस मला. कॉल उचलताच रॉकी थोडा वैतागून म्हणाला. सॉरी, म्हणजे मलाच माहीत नव्हतं की त्या पार्टीसाठी येणार आहेत. त्या अचानक गाडीत येऊन बसल्या, मला सांगायला वेळ मिळाला नाही. मॅडम थोड्या वेळापूर्वीच हॉटेलच्या आतमध्ये गेल्या आहेत. माणिक सगळी माहिती रॉकीला कळवत म्हणाला. मग तू बाहेर काय करतो आहेस? तुला सांगितलं आहे ना, मॅडमला एकटं सोडायचं नाही. तू आणि बॉडीगार्ड सगळे त्यांच्या आसपास थांबा. रॉकी थोडासा आवाज चढवून आणि हायपर होत म्हणाला. बॉडीगार्ड हॉटेलमध्ये सगळीकडे पांगलेले आहेत. माझीही नजर मॅडमवरच आहे. माणिक तिकडून म्हणाला तसा रॉकीला थोडासा धीर आला. तरीही थोडं टेन्शन आलं होतंच. बरं ठीक आहे, काही वाटलंच तर लगेच कॉल कर. आणि एक लक्षात ठेव, मॅडमची पूर्ण जबाबदारी तुझ्यावर आहे. काहीही झालं तरी त्यांच्या केसालाही धक्का लागता कामा नये. रॉकी माणिकला वॉर्निंग देत म्हणाला. तू काळजी करू नकोस, मी माझं काम चोख करेल, माणिक आत्मविश्वासाने म्हणाला. माणिकसोबत अजून थोडं बोलून मग रॉकीने कॉल कट केला. आता ही गोष्ट शौर्यला कशी सांगायची रॉकीला समजतच नव्हतं, कारण शौर्यला मीटिंगमध्ये कोणीही डिस्टर्ब केलेलं आवडत नव्हतं. थोड्या वेळाने मीटिंग संपल्यावर आपण बॉसला सांगू असा त्याने विचार केला, कारण तसेही माणिक आणि बॉडीगार्ड नंदिनीच्या आसपास होते, त्यामुळे त्याला एवढं टेन्शन नव्हतं. तो मग शौर्य होता त्या ठिकाणी गेला तर शौर्य अजूनही मीटिंगमध्येच बिझी होता. कथेचा हा भाग इथेच संपतो. काय वाटतं तुम्हाला, शौर्यला समजेल का नंदिनी पार्टीसाठी गेली आहे ते, की त्याआधीच नंदिनीसोबत काही वेडवाकडं होईल? जाणून घेण्यासाठी कथेचा पुढील भाग जरूर ऐका. हा भाग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कॉमेंट करून तसं जरूर कळवा. मी गावी आले आहे हे मी आधीच सांगितलं आहे, त्यामुळे मला व्हिडिओ बनवण्यासाठी जास्त वेळ मिळत नाही. जेवढा मिळतो त्यामध्ये मी नक्कीच बनवण्याचा प्रयत्न करते. पुढचा व्हिडिओ थोडासा उशिराने येईल, समजून घ्यावी हेच अपेक्षा.